आता पुढचा महाराष्ट्राला काय सांगाल तुम्ही? महाराष्ट्र आणि देशाला हा सगळा भ्रष्टाचार थांबला पाहिजे, हा शेवटचा प्रश्न आहे माझा की भ्रष्टाचार थांबवण्यासाठी आपण तर आता मैदानात उतरण्याचं आपलं वय म्हणजे नव्वद वर्ष झालेले आहेत आपलं, पण लोकांना एक अपेक्षा असते की अण्णा हजारे परत येतील आणि काहीतरी करिश्मा करून दाखवतील आणि परत एकदा लोक अण्णा हजारेंच्या मागे जातील. तर असं प्रत्येक वेळेस अण्णा हजारेंनी उपोषणच करावं असं नाही, परंतु एक भ्रष्टाचाराविरुद्ध काही तरुण लोकांना आव्हान म्हणा किंवा एखादं काही आंदोलन म्हणा तुमच्या बाजूनं, की तुम्ही स्वतः किंवा इतरांना तुमच्या कार्यकर्त्यांना सांगणार आहात का?
कार्यकर्त्यांना फक्त एकच माझं सांगणं राहील, कार्यकर्त्यांना फक्त एकच माझं सांगणं राहील, या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे एवढं मोठं बलिदान झालं, लाखो लोक भगतसिंग, राजगुरू सारखे लोक फासावर गेले, जेल भोगल्या, भूमिगत राहिले, हॉल अपेष्टा सहन केल्या आणि आम्हाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्यांचं आमच्यावर ऋण आहे ना, जे आमच्यासाठी बलिदान केलं त्यांचं आमच्यावर ऋण आहे. ते ऋणाला सोनं माझ्या जीवनातलं काही कर्तव्य आहे, ही जाणीव प्रत्येकाने ठेवणं गरजेचं आहे. मी ते माझ्या आयुष्यात ठेवण्याचा प्रयत्न केला. मला धोका दिसायला लागला, लग्न करावं तर चूल बनवण्यात वेळ जाईल, म्हणून मी ठरवलं करायचं, लग्नच करायचं नाही. समाज आणि देशाच्या भल्यासाठी फक्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत समाज आणि देशाची सेवा ते आज करत आलो नव्वद वर्ष, आणि नव्वद वर्षात ही सेवा केली म्हणून आज माझ्या जीवनामध्ये जो आनंद आहे, अरे लखपती करोडपतीला सुद्धा मिळत नसेल.
बरोबर.
या वयात सुद्धा लखपती करोडपतीला सुद्धा जो आनंद मिळत नसेल तो आनंद मी अनुभवतो माझ्या त्या अनुभवात म मस्त असतो. आजार नाही, थंडी नाही, ताप नाही, खोकला नाही, पडसं नाही, काय नाही, आनंद. त्या आनंदात आनंद कुठे आहे? आनंद हा आतून मिळतो. संतांनी सांगितलं, तुम्हाला सुख हवं का, तुम्हाला आनंद हवा का, माझे दुसऱ्यांना सुखी करा. दुसऱ्यांना सुखी करण्यात जो आनंद आहे तो दुसरंच कसं कुठंच नाही. मी ते माझ्या आयुष्यात दुसऱ्यांना दुःखी सुखी करण्यात माझं आयुष्य दिलं, त्यामुळं म माझा आनंद वेगळा आहे.